नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे करतात. प्रत्येक सणाचे महत्त्व आणि महात्म्य वेगवेगळे आहे. त्यानुसार वेगवेगळ्या देवांची पूजा केली जाते. अशात बुधवारी म्हणजेच तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया साजरी होत आहे. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. वर्षभरातील सर्वात शुभ अशा साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हा सण श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विष्णूसह देवी लक्ष्मी विधिवत पूजा केली जाते. तसेच या दिवशी खरेदीला देखील महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी केलेली खरेदी आणि पूजेचे पुण्य हे अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असते. चला जाणून घेऊया श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा विधी. अशी करा श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया तिथी श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. श्री हरी विष्णूंची पूजा ही माता लक्ष्मी सोबतच केली जाते. त्यात यंदाच्या अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे, कारण अक्षय तृतीया बुधवारी येत आहे आणि बुधवार हा विष्णूंना समर्पित आहे. बुधवारी विशेषतः श्री विष्णूंची पूजा केली जाते. बुधवारी अक्षय तृतीया आल्याने या दिवशी पूजेचे महत्त्व वाढले आहे. अशा स्थितीत देवी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा केल्यास शुभ आशीर्वाद प्राप्त होत व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यानुसार बुधवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. या दिवशी शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे कपडे घाला, कारण पिवळा रंग विष्णूला प्रिय आहे. यानंतर दिवा लावून पूजेची सुरुवात करा. त्यासाठी पाटावर किंवा चौरंगावर देवी लक्ष्मी आणि विष्णू यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. आता गंगाजलाने अभिषेक करा आणि विष्णूंना पंचामृताने स्नान घाला. दरम्यान ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत विष्णूंना रोळी, अक्षदा, चंदन, धूप, गंध, दिवा, पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान हरभरा डाळ आणि गूळ अवश्य अर्पण करा. तसेच नैवेद्य दाखवताना त्यात तुळशीपत्र अवश्य घाला.
कारण तुळशीशिवाय विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. तर देवी लक्ष्मीला हळदी कुंकू आणि चंदनाचा टिळक लावा. देवीला लाल फुले, अक्षदा, धूप, दीप, फळे, सुपारी, शृंगाराचे साहित्य आणि नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करा.
सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. शेवटी विष्णू आणि देवी लक्ष्मीची आरती करा.
धन्यवाद. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. चरण कमल ज्याचे ते सुकुमार, ध्वज वज्राकुश ब्रीदाचे तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. नाभी कमल ज्याचे ब्रह्मचर्याचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. मुखकमल पाहता सुखाची कोटी, वेधले मानसहार पली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेणे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखिले रूप, पाहता जाहले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्त्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पीयुष रसपाणी. माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्य शिवभजका गौरी, सांख्य प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमा निगमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अघदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुत्सित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी. पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. धन्यवाद.